नमस्कार. पार्थ त्याच्या ऑफिसमधल्या कॅबिनमध्ये असताना तिथे आता रम्या सारखी सारखी येत असते. हे आता काव्याला तिथे असलेल्या एका एम्प्लॉईने सांगितलेलं असतं. काव्या स्वतःशी बोलत असते, ही जर रम्या माझ्या नवऱ्याच्या इतक्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहे तर हिला तिची योग्य जागा दाखवून दिलीच पाहिजे. आणि अशातच आता काव्याने त्याच दिवशी ठरवलेलं असतं की पार्थ घरी आल्यानंतर आता थेट त्यांच्याशी बोलणार की मलाही आता ऑफिस जॉईन करायचं आहे. आणि मग आता ठरल्याप्रमाणे संध्याकाळची वेळ असते, पार्थ घरी आलेला असतो अगदी रम्याबरोबर. रम्या पार्थ बरोबर येताना खूपच खुश दिसत असते, जणू पार्थच तिचा नवरा आहे अशा आवेगामध्ये ती आता ऑफिसमधून घरी आलेली असते. अशातच आता ती आपल्या बेडरूममध्ये जात असताना पार्थला बाय पार्थ असं म्हणते. त्यावेळेला काव्याने हे लांबूनच पाहिलेलं असतं आणि काव्याने आता थेट पार्थच्या समोर उभं राहत विचारलेलं असतं, काय पार्थ, रम्या तुमच्याबरोबर ऑफिसमध्ये येते, तसंच मीही तुमच्याबरोबर ऑफिसमध्ये आलेलं चालेल का तुम्हाला, म्हणजे तुमचं ऑफिस जॉईन केलं तर? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, काय अहो काय बोलताय तुम्ही हे, तुम्ही आता शिकताय ना, मग तुम्ही तुमच्या शिकण्याच्या मध्ये ऑफिस कुठून आणताय, खरंच तुमचं तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित होईल का? त्यावर आता काव्या म्हणत असते, त्याच्याशी तुम्हाला काय करायचं आहे, मी माझं बघून घेईन, पण मला ऑफिस जॉईन करायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर पार्थ म्हणत असतो, ठीक आहे, हरकत नाही, मला या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही आहे, करा तुम्ही ऑफिस जॉईन. आणि तेवढ्यात आता काव्या म्हणत असते, ठीक आहे, मग उद्याच्या उद्या तुम्ही माझ्याबरोबर थेट ऑफिसला चालायचं. आता दुसऱ्या दिवशीची सकाळ झालेली असते, पार्थ तयारी करत असतो, इकडे काव्याचीही तयारी असते आणि तिकडे रम्या पार्थ बरोबर जाण्यासाठी खूपच आतुर आणि तयार असते आधीपासूनच. पण इकडे काव्याने वेगळाच गेम खेळलेला असतो. तिने थेट पार्थला असं म्हटलेलं असतं, आपण आज रोजच्यापेक्षा दहा मिनिटं लवकर निघायचं. त्यावर पार्थ म्हणत असतो, असं का, माझा तर रोजचा टाईम ठरलेला आहे, त्याच वेळेत निघालं तर बरं पडेल ना. त्यावर काव्य म्हणत असते, काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला, मी जर तुम्हाला म्हटलं की दहा मिनिटं लवकर निघा तर? त्यावर पार्थ म्हणत असतो, नाही प्रॉब्लेम तर नाही आहे. त्यावर काव्याने पार्थचा हात धरलेला असतो आणि मग काव्य म्हणत असते, चला मग. आता इकडे रम्याला माहीतही नसतं की पार्थ हा काव्याबरोबर दहा मिनिटं आधी गेला आहे. दहा मिनिटं होऊन गेलेली असतात आणि मग रम्या थेट पार्थच्या बेडरूमजवळ येते आणि हाक मारू लागते, पार्थ पार्थ झालं ना, आपल्याला ऑफिसला यायला उशीर होतोय. पण आतून पार्थचा आवाज न आल्यामुळे आता ही रम्या थोडी गोंधळते आणि मग ती ते दार लकटते तर आतमध्ये कोणच नाहीये. आणि अशातच रम्या म्हणत असते, हा पार्थ ऑफिसला जायच्या वेळेला नेमका गेलाय कुठे?
आतमध्ये शिरून पाहते तर पार्थ नाहीये आणि मग ती आता थेट पार्थला फोन लावते. आता इकडे पार्थच्या हातातील मोबाईल वाजू लागतो. त्यावेळेला काव्या म्हणत असते, कोणाचा फोन आहे? त्या सटवीचा. हे वाक्य ऐकल्यावर पार्थ म्हणत असतो, सटवी? कोण सटवी? आणि अशातच आता काव्या म्हणत असते, ती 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 तुमच्या मागे मागे करत असते, तुम्हाला चिकटण्याचा प्रयत्न करत असते. त्यावर आता पार्थ आधी त्या फोनवर नेमकं कोणाचं नाव आहे ते बघतो, रम्याचं आहे आणि तो म्हणत असतो, तुम्ही रम्याबद्दल म्हणताय का? त्यावर आता काव्या म्हणत असते, आणखी कोणी दुसरी सटवी आहे का तुमच्याकडे? आणि अशातच पार्थ हसू लागतो. त्यावेळेला काव्या म्हणत असते, हसू नका, उचला फोन आणि स्पीकर करा. त्यावर पार्थने लगेचच आता तो फोन ऑन करून स्पीकर केलेला असतो. तेवढ्यात रम्या बोलू लागते, पार्थ कुठे आहेस तू? केव्हापासून तुझी वाट बघते मी, आपण ऑफिसला निघायची वेळ ढिगत चालली आहे. त्यावर आता थेट पार्थ काही बोलणार तेवढ्यात काव्या बोलू लागते, काय ना रम्या मॅडम, तुमचे सर आहेत ना ते आता माझ्याबरोबर आहेत आणि ते माझ्याबरोबरच आता ऑफिसला आणि ऑफिसवरून घरी येणार आहेत. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही स्वतंत्र येऊ शकता. हे वाक्य ऐकल्यावर आता रम्या गोंधळते. ती म्हणत असते, म्हणजे पार्थ तुझ्याबरोबर ऑफिसला निघालाय? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, हो, काही प्रॉब्लेम आहे का तुला? त्यावर मात्र आता रम्या गोंधळते, तिला काय बोलावं सुचत नसतं. आणि अशातच आता रम्या म्हणत असते, पार्थ कुठे आहे? पार्थला फोन दे. त्यावर आता थेट काव्या म्हणत असते, बोला. त्यावर आता पार्थ बोलू लागतो, हा रम्या बोल. त्यावेळेला रम्या मागचा पुढचा विचार न करता थेट बोलू लागते, पार्थ असा कसा वागू शकतोस तू? तुला जर त्या काव्याबरोबर ऑफिसला जायचं होतं तर तू मला आधी इन्फॉर्म करायला नको का? मी ते वेड्यासारखी तुझी वाट बघत उभी राहिली आहे. आणि मला सांग, त्या काव्याला ऑफिसमधलं काय कळणार आहे? काव्याला ऑफिसमधलं अ तरी कळणार आहे का? त्यावर लगेचच आता काव्या बोलत असते, ए रम्या, जास्त शहाणपणा करू नको हं. माझ्या नवऱ्याचं ऑफिस आहे, इथे मला काही कळलं नाही ना तरी चालेल, पण माझ्या नवऱ्याच्या आजूबाजूला मीच असणार आहे. उगाचच तू त्याच्या मागे मागे करण्याचा प्रयत्न करणं सोडून दे. हे वाक्य ऐकल्यावर आता काव्याला थेट पार्थ म्हणत असतो, अहो काव्या काय बोलताय तुम्ही हे? रम्या ऑफिसमध्ये काम करण्यासाठी येते ना की माझ्या मागे मागे फिरण्यासाठी. त्यावर आता थेट रम्या म्हणत असते, पार्थ जाऊ दे, तिला काय कळणार आहे आपल्या दोघांमध्ये काय नातं आहे ते. त्यावर काव्या म्हणत असते, तुमच्या दोघांमधलं नातं गेलं तेल लावत, आता यापासून पुढे मीच पार्थ बरोबर येणार आणि पार्थ बरोबर घरी ऑफिसला जाणार. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, हरकत नाही, पण हा मॅटर वाढवू नका. आणि अशातच आता शेवटी रम्या फोन ठेवते आणि दुसऱ्या गाडीने ऑफिसला येते. इकडे आता पार्थच्या बाजूलाच बरोबर एका चेअरवर काव्या बसलेली असते आणि ती एकटक पार्थकडे पाहत असते. पार्थ मधूनच म्हणत असतो, काव्या असं एकटक जर पाहत बसाल तर खरंच माझं कामात लक्ष लागेल का? आणि तेवढ्यात आता काव्या म्हणत असते, का मी काही बोलते का? मी तर फक्त तुमच्याकडे पाहते. तुमच्याकडे पाहणारी ती सटवी आज इथे आलेली नाहीये, म्हणूनच तुम्हाला प्रॉब्लेम होतोय ना माझा. त्यावर पार्थ म्हणत असतो, अहो, असं काहीच नाहीये, तुम्ही जो विचार करताय ना तो चुकीचा आहे. त्यावर मात्र मागून आलेल्या रम्याने थेट आतमध्ये नॉक न करता आल्यामुळे काव्य आता रम्यावर चिडते आणि बोलत असते, काय गे रम्या, तुला थोडेही मॅनर्स नाही आहेत का? आपल्या बॉसच्या कॅबिनमध्ये यायच्या आधी नॉब करायचं असतं. हे वाक्य ऐकल्यावर रम्या एकदम अवाक होते. ती म्हणत असते, काव्या तू या ऑफिसला आज आली आहेस, मी कित्येक वर्ष येते, त्यामुळे तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू मला अक्कल शिकवू नकत नाही. त्यावर आता थेट काव्या म्हणत असते, शिकवणार, कारण तुला अक्कलच नाहीये. आम्ही नवरा बायको, तुझे बॉस या कॅबिनमध्ये असताना तुला नॉब करून येणं गरजेचं आहे. हे जमत नसेल तर ऑफिस सोडून दे तू. हे वाक्य ऐकल्यावर पार्थही आता काव्याकडे बघत बसतो. काव्या आपल्यावर एवढा मोठा हक्क दाखवून बोलत आहे हे आता पार्थला एका मार्गी खूपच आवडलेलं असतं. आणि तेवढ्यात आता थेट काव्याने रम्याला असं म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता ऑफिसच्या बाहेर जा, नॉब कर आणि मग आतमध्ये ये, ही गोष्ट कायम लक्षात ठेव. आता रम्याला तर खूपच वाईट वाटतं, ती पार्थकडे बघत असते, पण पार्थही काही बोलू शकत नसतो, कारण काव्याच्या आता तो एका प्रकारे मुठीत किंवा प्रेमाच्या बंधनात अडकलेला असतो. तो पार्थला आपलेपणा खूपच आवडलेला असतो आणि मग रम्या रडून तिथून बाहेर जाते. अशातच आता पार्थ म्हणत असतो, काव्या तुम्हाला असं वाटत नाही का हे जरा अति होत आहे? त्यावर काव्या म्हणत असते, गप्प बसा तुम्ही, ती सटवी तुमच्या मागे मागे करते ते तुम्हाला आवडतंय का? तुम्ही हो म्हणा, मी इथून निघून जाईन, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्यावर मात्र पार्थ म्हणत असतो, तसं काही नाहीये. आणि अशातच आता थेट काव्या म्हणत असते, तसं नाहीये ना, मग मला माझ्या पद्धतीने सगळं करू दे. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? काव्याने बरोबर केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.